मी कालच माननीय जरांगे पाटलांना सरकारच्या वतीने आमच्या जी उपसमिती आहे मंत्रिमंडळाची, मी अध्यक्ष नात्यानं त्यांना विनंती केलेली आहे की त्यांनी या सगळ्या प्रश्नासाठी सुरू केलेलं जे आंदोलन आहे त्यामध्ये सरकारची भूमिका नेहमी सकारात्मक राहिलेली आहे. यापूर्वी राज्य सरकारनं न्यायमूर्ती शिंदे समितीचे गठन करून त्यांच्या मागण्यांच्या संदर्भात कामाला सुरुवात केलेली आहे आणि त्यांची विनंती होती की न्यायमूर्ती शिंदे समितीला मुदतवाढ द्यावी, तर ती सुद्धा आम्ही कालच्या उपसमितीच्या बैठकीत मुदतवाढ दिलेली आहे. शेवटी मुख्य त्यांची जी मागणी हैदराबाद गॅझेटच्या संदर्भामध्ये, तर तो एवढा गुंतागुंतीचा सगळा प्रकार आहे आणि त्यातून मग पुन्हा अन्याय व्हायला नको कोणावर. मला वाटतं त्याचा अभ्यास करण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे साहेब ची समिती काम करते. तर मी त्यांना काल आवाहन केलं की एकदा न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीचा अहवाल एकदा येऊ देत आणि मग सरकारला त्या संदर्भात काही योग्य तो निर्णय करता येईल. स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा या सगळ्या बाबतीमध्ये संवेदनशील आहे आणि म्हणूनच मला वाटतं की आपलं लक्षात घेतलं पाहिजे मुद्दा की 14 ते 19 मध्ये ज्यावेळी माननीय देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते, पहिल्यांदा मराठा आरक्षणाच्या संदर्भात जर कोणी पुढाकार घेतला असेल तो त्यांनी घेतला आणि 16% आरक्षण आपण देऊन, सरकारने देऊन ते मान्य उच्च न्यायालयामध्ये सुद्धा कसोटीला ते त्या ठिकाणी उतरलं होतं. आता 19 साली जे महाविकास आघाडी सरकार त्या ठिकाणी सत्तेवर आलं, 2.5 वर्षामध्ये साधं मराठीचं भाषांतर इंग्रजीत करण्याचं सुद्धा त्यांच्यामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुचलं नाही, वेळ मिळत नव्हता. सर्वोच्च न्यायालयाच्या वकिलांचे पैसे थकवले होते, म्हणजे मुळे त्यांना गांभीर्यच नव्हतं. कारण स्वतः त्या महाविकास आघाडीचे नेते शरद पवार नेहमी सांगत होते की मराठा समाज आरक्षण आपण देऊ शकणार नाही. पण ज्यांचा मुळात आरक्षणासंदर्भात मुळात पहिल्यापासून विरोध होता आणि उद्धव ठाकरे तर मला वाटतं त्यांना हा मुद्दा समजला नाही की मला माहीत नाही, किंबहुना त्यांच्या रिमोट कंट्रोलखाली जे काम करत होते त्यांना त्यामुळे त्यांनी हा विषय गांभीर्याने घेतला नाही. 16% आरक्षण जे मान्य देवेंद्रजींनी दिलं होतं प्रयत्न करून, तर मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये या महाविकास आघाडीच्या निष्क्रियतेमुळे ते गेलं. नंतर पुन्हा महायुती सरकार राज्यामध्ये आलं, मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी पुढाकार घेतला, आपण आता 10% आरक्षण दिलं, ते आज टिकून आहे. आता केंद्र सरकारनं EWSमध्ये 10% दिलं आरक्षण, 12%, 10% आणि आता आपण 10% दिलं, असं 72% आरक्षण आजही राज्यामध्ये आहे. आता याच्यामध्ये विशेष करून आज राज्यामध्ये बहुतांशी विदर्भामध्ये तर स्वर्गीय भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या पुढाकाराने बहुतेक विदर्भातल्या लोकांना कुणबी दाखले मिळालेले आहे. आपल्या पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा बऱ्याच अंशी लोकांना दाखले मिळत आहेत, परंतु हैदराबाद स्टेट असल्यामुळे तिथं सुद्धा आता मधल्या काळामध्ये महायुती सरकारनं घेतलेल्या पुढाकारामुळे अनेक नोंदी मिळत आहेत, त्या लोकांना दाखले मिळत आहेत. पण तो त्यांचा जो आग्रह आहे त्या संदर्भात, म्हणून याच्यातल्या ज्या कार्यपद्धती निश्चित केल्या पाहिजे, त्या हैदराबाद गॅजेटचा नीट अभ्यास करता आला पाहिजे. बरं, त्यांनीच मागणी केली की न्यायमूर्ती शिंदे समितीला मुदतवाढ द्यावी यासाठी, ती आपण दिली. त्यामुळे सरकारची भूमिका सकारात्मक आहे. मला वाटतं माझी आजही या निमित्तानं जरांगे पाटलांना विनंती आहे की त्यांनी हे आपलं आंदोलन स्थगित करावं. सरकारच्या भूमिका जर सकारात्मकच आहे आणि ती त्यांची भूमिका आहे, त्यासाठी सरकारनं नेहमीच सकारात्मक विचार केलेला आहे. मला वाटतं त्यासाठी त्यांनी जो आता हे सुरू केलेलं जे आंदोलन आहे, शेवटी त्यांचा तो अधिकार आहे. मी काही त्याबद्दल माझा काही आक्षेप काहीच नाही आहे, त्यांच्या आंदोलनालाही माझा कधी विरोध नाही आहे, परंतु आमची भूमिका नेहमी शासनाची सकारात्मक राहिलेली आहे.
शिंदे समिती.
साजरा होतो. अशात मुंबईवर ताण पडणार आहे जर जरांगेंचं सगळं लवाजमा घेऊन ते जर मुंबईत पोहोचले तर.
असं तर लोकभावना आहे आणि जनतेच्या भावनेचा आदर करणे काम सरकारचा. आता त्यामध्ये मान्य एका जनहित याचिकेमध्ये मुंबई उच्च न्यायालयानं आता आझाद मैदानामध्ये येण्यापेक्षा मग आता खारघरमध्ये त्यांना जागा देऊ केलेली आहे, तिकडं त्यांनी थांबावं, म्हणजे ज्यामुळं मुंबईतल्या जनजीवनावर त्याचा फार परिणाम होणार नाही. आता शेवटी त्यांनी तो व्यापक विचार करून निर्णय केला पाहिजे अशी त्यांना आमची विनंती आहे.
लक्ष्मण हाके म्हणतायत की जरांगेंना मुंबईमध्ये पोहोचू देणार नाही. कुठंतरी दोन्ही नेत्यांकडून जी वक्तव्य केली जात आहेत त्यामुळे सामाजिक तेढ जो आहे तो अधिक निर्माण होतोय. काय आव्हान दोन्ही नेत्यांना तुम्ही कराल?
तो माझा पहिल्यापासून तोच माझी भूमिका राहिलेली आहे. तर विनाकारण जे उत्साहाच्या भरात काही लोक जे निवेदन करतात त्यातून वातावरण अधिक प्रदूषित होण्याचा प्रयत्न होतो. जरांगे पाटलांनी सुद्धा जे काही मधल्या काळात वक्तव्य केले, थेट माननीय देवेंद्रजींच्या मातृ संदर्भामध्ये जे वक्तव्य केले ते दुर्दैव होतं, त्यांनी खरं ते करायला नको. तर दोन्ही बाजूने जर वक्तव्य टाळले गेली, मला वाटतं हा कडू प्रसंग येणार नाही. परंतु मराठा आता आंदोलनासंदर्भात आता त्याबद्दल जरांगे पाटलांनी शब्द मागे घेतले, त्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली, परंतु ते करायला नको होतं.
परंतु या घटनेच्या नंतरही आणि अगोदरही काही मंडळी विनाकारण ज्यांचा मराठा आरक्षणाचा संबंध नाही आहे ते विनाकारण का मुक्त फळ उधळतात मला कळत नाही. शेवटी जे जे आंदोलन करतात त्यांचा तो अधिकार आहे, त्यांना करू द्या ना. तुमची अडचण काय? मला वाटतं त्यांनी त्यांच्या ह्या सगळ्या मुक्त फळाला खरं म्हणजे लगाम घातला पाहिजे, स्वतःला आवरलं पाहिजे. एखाद्या समाजाचं आंदोलन चाललं त्याच्याबद्दल काही वक्तव्य करणं याचं कोणी समर्थन, मी तरी समर्थन करणार नाही.